गणेशोत्सव व ईद ए मिलाद सणाच्या निमित्तानं पोलिसांचा रूट मार्च. साजरा होणाऱ्या गणेशोत्सव मुस्लिमांच्या ईद ए मिलाद सणाच्या अनुषंगानं माळशिरस शहरात शांतता प्रस्थापित व्हावी या उद्देशानं आज सात सप्टेंबर रोजी माळशिरस शहराच्या प्रमुख मार्गावरून व पिलीव दूरक्षेत्र येथील प्रमुख मार्गावरून पी आय नारायण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी रूट मार्च काढला. सदरच्या वेळी माळशिरस police ठाणेकडील दोन police अधिकारी, बावीस police अंमलदार तसेच आर सी पी पथक, सोलापूर ग्रामीणकडील चौदा जवान व एक व एकवीस होमगार्ड उपस्थित होते. गणेशोत्सव सण शांततेत पार पाडण्यासाठी सदरवेळी शहरातील मंडळांनी शासनाकडून दरवर्षीप्रमाणे विविध उपक्रम राबवून डीजे व डॉल्बीमुक्त पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करणाऱ्या मंडळास आदर्श गणेश मंडळ पुरस्कार देण्याबाबत नियम व अटी याबाबतची माहिती देण्यात आली. पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करा. डीजे डॉल्बी वाजवण्यास मनाई करण्यात आली असून डीजे डॉल्बीमुक्त श्री गणेशाच्या मिरवणूक काढण्यात याव्यात. मिरवणुकीदरम्यान पारंपरिक वाद्यांचा वापर करण्यात यावा. ईद ए मिलाद गणेश विसर्जनाच्या एक दिवस अगोदर येत असल्याने त्या दिवशी शक्यतो मिरवणुका टाळाव्यात. सामाजिक व विविध उपक्रमांचे आयोजन मिरवणुका दिलेल्या मार्गावरून ठरवलेल्या वेळेतच काढाव्यात. महावितरणकडून तात्पुरते स्वरूपाचे वीज कनेक्शन मीटर घ्यावा. मीडियामधील अफवांवर विश्वास ठेवू नका. वरीलप्रमाणे मार्गदर्शन व सूचना या रूट मार्च प्रसंगी करण्यात आल्या. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.